लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
Mumbai आग्रा महामार्गावर अडगाव शिवारात मनपा ट्रक टर्मिनसजवळ पंक्चर काढण्यासाठी उभ्या असलेल्या ट्रकमागे दुचाकी थांबवून मोबाईलवर बोलणाऱ्या इसमाला पाठीमागून भरधाव वेगानं आलेल्या चारचाकी स्विफ्ट कारनं धडक दिल्यानं झालेल्या अपघातात बत्तीस वर्षीय युवकाचा जीव गेल्याची घटना शुक्रवारी रात्री आठ वाजेच्या सुमारास घडलेली आहे. उभ्या ट्रकमागे थांबून मोबाईलवर बोलणं या युवकाच्या जीवावर बेतलंय. या अपघातात चांदवड तालुक्यातील निंबाळ येथील दीपक लक्ष्मण गांगुर्डे याचा दुर्दैवी मृत्यू झालेला आहे. याबाबत पोलिसांनी अधिकची माहिती दिली. मनपा अडगाव ट्रक टर्मिनलसमोर रस्त्यावर एक ट्रक पंक्चर काढण्यासाठी थांबलेला होता. त्याच दरम्यान दुचाकीवरून दीपक गांगुर्डे नामक युवक या रस्त्याच्या कडेला दुचाकी ट्रकजवळ उभी करून मोबाईलवर बोलत होता. पाठीमागून भरधाव वेगानं आलेल्या कारनं दुचाकीला जबर धडक दिली. त्यात गांगुर्डे हा गंभीर जखमी झाला. त्याला तात्काळ उपचारासाठी रुग्णालयात दाखल करण्यात आलं. उपचार सुरू असताना त्याचा मृत्यू झाला. अपघाताची माहिती मिळताच अडगाव ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक सचिन खैरनार यांच्यासह पथक घटनास्थळी दाखल झाले. अडगाव पोलीस ठाण्यात रात्री उशिरा गुन्हा दाखल करण्याचं काम सुरू होतं. अपघात इतका भीषण होता की स्विफ्ट कारचा पुढील भाग ट्रकच्या मागील बाजूत अडकलेला होता. Bureau report, Nashik news, Nashik.